श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेचं आजचं जे कार्यक्रम आम्ही घेतलं होतं ते पोस्को कंपनी माणगाव तालुक्यामध्ये अगदी मोठ्या स्तरावरती मांडली जाते. या ठिकाणी पोस्को कंपनीचे या ठिकाणी सर मॅडम या ठिकाणी येऊन त्यांनी वह्या आणि दप्तराचं वाटप त्या या ठिकाणी केलेलं आहे. माणगाव तालुक्यामध्ये जवळपास पन्नास विद्यार्थ्यांना आम्ही आज वाटप केलेलं आहे. प्रथम इंदापूर आम्ही क्षेत्र तालुक्याला इंदापूर, कडवली, नागाव, गोरेगाव आणि लास्ट शेवटला माणगाव. यात माणगाव तालुक्यामध्ये आम्ही हे कार्य श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेतून दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही गरजू आणि गरीब जे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, तर नुसतं दिव्यांगांसाठी नाही तर निराधार, विधवा स्त्री, घटस्फोट महिला, अनाथ मुले आणि ज्येष्ठ नागरिक या सगळ्या लोकांना घटकांना घेऊन ग्रामीण भागात जाऊन हे कार्य आम्ही या संस्थेतून दाखवतो आणि नेहमी सहकार्य आम्ही या संस्थेतून केलेलं आहे. काहीतरी आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी कुठलं तरी या ठिकाणी मदत घेऊन त्या लोकांना पोचवायचं मदत आम्ही कार्य या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि स्वतंत्र कार्यालय माणगाव तालुक्यात नगर परिषदमध्ये स्थापित करून हे कार्यालयातून आम्ही हे सहकार्य करतोय आणि नेहमी याच्या पुढे पण सहकार्य करत राहू एवढंच बोलून मी जय हिंद जय महाराष्ट्र दोन शब्द बोलतो.
काम आम्ही या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि गोरगरीब जनता, आपली जनता हे.
पोस्को केली दोन हजार बारापासून इथे आपल्या विळे भागात एम I D सीमध्ये कार्यरत आहे आणि दोन हजार बारापासूनच विविध सामाजिक उपक्रम राबवते. त्यापैकी श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था सोबत दोन महिन्यापूर्वीच आमची भेट झाली. ते खरंच खूप कौतुक कौतुकास्पद काम आहे त्यांचं. मग त्यांच्या कार्याची दखल घेऊन पोस्को कंपनी देखील त्यांना सहकार्य करायचं ठरवलं आणि दिव्यांग, निराधार तसेच अनाथ जे मुलं आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य आणि दप्तर वाटपाचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आज आपण वाटप केलेलं आहे.
पोस्को कंपनी व श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था या कमिटीतर्फे आम्हाला शैक्षणिक साहित्य, दप्तर वगैरे मिळाल्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही सर्व कमिटीचे मनापासून आभारी.